राजकीय उलथापालथ, फोडाफोडी, भूकंप हे गेल्या 5 वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातील परवलीचे शब्द बनलेले आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं एकत्र येत महाविकास आघाडीच्या माध्यमातून राज्यात सरकार स्थापन केलं होतं. तसेच 105 जागा जिंकलेल्या भाजपाला घरी बसवलं होतं. या मुद्द्यावरून मविआच्या नेत्यांकडून भाजपाला सातत्यानं खिजवलंही जात होतं. मात्र या राजकीय नामुष्कीचा भाजपाने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून वचपा काढला. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस झाल्यानंतर आता काँग्रेसमध्येही फूट पडेल असे दावे केले जात होते. महाविकास आघाडीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी हे प्रमुख पक्ष दुबळे झाल्यानं आता काँग्रेसच राज्यातील सर्वात मोठा विरोधी पक्ष ठरला होता. तसेच महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्येही काँग्रेसचा वरचष्मा दिसून येत होता. एवढंच नाही तर नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या काही सर्वेंमधून काँग्रेस हाच महाविकास आघाडीमधील मोठा पक्ष ठरेल असे संकेत मिळाले होते. मात्र असं सकारात्मक वातावरण असतानाच सोमवारी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानं काँग्रेस महाविकास आघाडी आणि राज्याच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली आहे. अशोक चव्हाण यांनी पुढच्या वाटचालीबाबत निर्णय येत्या 2 दिवसात घेणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र अशोक चव्हाण हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा ह्या मात्र बऱ्याच दिवसांपासून सुरू होत्या. त्यामुळे ते भाजपात प्रवेश करतील असं म्हटलं जात होतं आणि अखेर त्यांनी भाजपमध्ये आज अधिकृत पक्षप्रवेश केला आहे. पण अशोक चव्हाण यांच्या निर्णयानंतर महाविकास आघाडीमधील घटक पक्षांमध्ये एक वेगळी चिंता निर्माण झाली आहे. ती चिंता म्हणजे या आघाडीतील आणखी काही नेते भाजपा आणि महायुतीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात मविआला आणखी काही हादरे बसण्याची शक्यता आहे. फडणवीसांनीही तसे काही संकेत दिले आहेत. म्हणूनच सध्या भाजपा आणि महायुतीच्या वाटेवर असल्याची चर्चा ज्या मविआतील नेत्यांबाबत सुरू आहे त्यातील काही नावं कोणती आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. 2019मध्ये घडलेल्या राजकीय उलथापालथीनंतर जेवढ्या नाट्यमयरित्या शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीचा उदय झाला होता, तेवढ्याच नाट्यमयरित्या या आघाडीतील घटक पक्षांचं पतन होताना दिसत आहे. अगदी कालपर्यंत भाजपा नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करणारे मविआमधील नेते संधी मिळताच भाजपाच्या गोटात जाण्यास गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असल्याचं दिसत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडल्यानंतर आता काँग्रेसचा नंबर लागेल असा दावा भाजपा नेते करत होते आणि त्यांच्याकडून हा दावा आता खरा असल्याचं सिद्ध केलं जात आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी जे नेते भाजपमध्ये जाऊ शकतात त्यांच्यामध्ये पहिलं नाव ठरलंय ते म्हणजे अर्थातच अशोक चव्हाण यांचं. काल त्यांनी काँग्रेसचं प्राथमिक सदस्यत्व आणि आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर ते भाजपात जाणार हे जवळपास निश्चित झालं होतं. आज त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये तसा पक्षप्रवेशही केलाय. त्यांच्यासोबत माजी आमदार अमर राजूरकर हे देखील आता भाजपावासी झाले आहेत.
पण आता अशोक चव्हाण यांच्यासोबत त्यांचे समर्थक असलेले मराठवाडा आणि इतर भागातील काही आमदारही भाजपात जाणार असल्याची चर्चा आहे. पक्षात प्रवेश केल्यानंतर अशोक चव्हाण यांना उद्याच भाजपाकडून राज्यसभेची अधिकृत उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. तसेच केंद्रात पुन्हा सत्ता आल्यास पुढच्या मंत्रिमंडळातही त्यांचा समावेश होऊ शकतो असं कळतंय. दरम्यान अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे काँग्रेससाठी आधीच चिंतेचा विषय असलेल्या मराठवाड्यामध्ये काँग्रेसला मोठा फटका बसलेला आहे. तर मराठवाड्यात डेंजर झोनमध्ये असलेल्या काही जागांवर भाजपाची वाट सोपी झाली आहे. काँग्रेसमधून भाजपामध्ये जाण्याची शक्यता असलेले दुसरे नेते आहेत ते म्हणजे लातूरमधील आमदार अमित देशमुख. विलासराव देशमुख यांचे ज्येष्ठ चिरंजीव असलेले अमित देशमुख हे लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार आहेत. लातूर जिल्ह्यात भाजपानं आपला प्रभाव वाढवला असताना अमित देशमुख यांनी जिल्ह्यातील लातूर शहर आणि लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये आपला प्रभाव कायम राखला आहे. त्यांनी पक्षात उघड नाराजी वगैरे व्यक्त केली नसली तरी देश आणि राज्याच्या राजकारणाच्या सध्याच्या परिस्थितीचा विचार करून ते भाजपामध्ये जाणार असल्याचा दावा केला जात आहे. अमित देशमुख पक्षात आल्यास लातूरमध्ये आपली पाळेमुळे अधिक भक्कम करण्यास भाजपाला अर्थात यश येणार आहे. महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील हे सुद्धा भाजपाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा काही काळापूर्वी रंगल्या होत्या. मात्र जयंत पाटील यांनी या चर्चा फेटाळून लावल्या होत्या. मात्र 22 जानेवारी रोजी झालेल्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यावेळी त्यांनी काही कार्यक्रमांचं आयोजन केल्यानं या चर्चेला पुन्हा उधाण आलं होतं. मात्र सध्या शरद पवार गटामध्ये मोठी जबाबदारी मिळालेली असल्यानं आणि शरद पवार यांचे निष्ठावंत म्हणून ओळख असल्यानं जयंत पाटील हे पक्षांतराबाबत मोठा निर्णय सध्या तरी घेण्याची शक्यता कमी असल्याचं सांगण्यात येत आहे. पण सध्याच्या परिस्थितीत इथं काहीच खरं नसल्यानं पाटलांनी तडकाफडकी राजीनामा देत भाजपमध्ये उडी घेतली तरी आश्चर्य वाटायला नको. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर त्यांचे समर्थक असलेला विदर्भातील एक बडा नेताही काँग्रेस सोडणार असल्याच्या वावड्या उठल्या आहेत. त्या बड्या नेत्याचं नाव आहे विजय वडेट्टीवार. विधानसभेतील विरोधी पक्षनेते असलेले वडेट्टीवार हे भाजपात जाणार असल्याच्या चर्चा कालपासून रंगल्या आहेत. मात्र त्याला अद्याप दुजोरा मिळालेला नाही. पण तसं झाल्यास राधाकृष्ण विखे पाटील, अजित पवार यांच्यानंतर गेल्या 5 वर्षात विरोधी पक्षनेतेपद सोडून थेट सत्ताधारी गोटात जाणारे ते तिसरे नेते ठरतील. तसेच वडेट्टीवार हे खरोखरच भाजपात गेल्यास काँग्रेसला तो मोठा धक्का ठरू शकतो. एकेकाळी शिवसेनेचे आमदार असलेले विजय वडेट्टीवार हे 2005 मध्ये नारायण राणेंसोबत काँग्रेसमध्ये आले होते. तेव्हापासून ते काँग्रेसमध्ये आहेत. तसेच त्यांनी पक्षात आणि सरकारमध्ये अनेक पदं भूषवली आहेत. सध्या काँग्रेस सोडून भाजपामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा ज्या काँग्रेस नेत्यांबाबत सुरू आहे त्यापैकी एक नेते आहेत प्रणिती शिंदे. काल अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर अशोक चव्हाण हे ईडीच्या दबावामुळे काँग्रेस सोडून गेले असा दावा केला गेला होता. तसेच प्रणिती शिंदे यांनी आपल्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा फेटाळून लावल्या. प्रणिती शिंदे यांचे वडील सुशील कुमार शिंदे यांनी अशा प्रकारच्या चर्चा फेटाळून लावल्या होत्या. मात्र तरीही लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काय घडामोडी घडतील याबाबत सद्यस्थितीत अंदाज बांधणं कठीण आहे. त्याचं कारण म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपा तगड्या उमेदवाराच्या शोधात आहे. तसेच प्रणिती शिंदे भाजपात आल्यास त्यांना पक्षाकडून लोकसभेची उमेदवारी मिळू शकते. त्यामुळे पुढच्या महिनाभरात याबाबत निर्णायक घडामोडी घडण्याची शक्यता आहे. एकंदरीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीमुळे आधीच गलितगात्र झालेल्या महाविकास आघाडीला काँग्रेसमध्ये पडणाऱ्या संभाव्य फुटीमुळे मोठा धक्का बसू शकतो. सध्या मिळत असलेल्या माहितीनुसार अशोक चव्हाण यांच्यासोबत किमान 14 आमदार भाजपात जाण्याची शक्यता आहे. त्यांच्यामध्ये विश्वजित कदम, जितेश अंतापूरकर, अमित झनक आदी तरुण आमदार भाजपात जातील असे दावे केले जात आहेत. सध्या तरी आमदारांकडून या चर्चा फेटाळल्या जात आहेत. अर्थात चव्हाणांनीही आपण भाजपमध्ये कधीच जाणार नाही असं म्हटलं होतं, पण ते थेट भाजपमध्ये दाखल झालेत. त्यामुळे कुठल्याच नेत्यांच्या वक्तव्यावर विश्वास ठेवणं सामान्य जनतेसाठी कठीण असं आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या फोडाफोडीमुळे भाजपाची आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत वाटचाल सोपी होईल की मग या फोडाफोडीला जनता मतदानावेळी रोखठोक उत्तर देईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.